मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गौरी गणपतीचा एक सुंदर सण म्हणजे आपल्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा सण अतिशय उत्साहाने सर्व कुटुंबीय समवेत आपण साजरा करत असतो. गौरी गणपती म्हणजे सगळी सणांची सुंदर रेलचेल असते आणि घरामध्ये सुंदर चैतन्याचं वातावरण असतं. आता आपण पहिल्यांदा गौरी गणपतीच्या दृष्टीने मुहूर्त केव्हा आहे ते पाहूयात. सप्टेंबर महिन्यात 2024च्या या गौरी गणपतीमध्ये गौरी आवाहन हे 10 सप्टेंबर रोजी आहे. गौरी आवाहन म्हणजे गौरी घरी आणण्याचा मुहूर्त जो आहे तो संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आहे, 10 तारखेला मंगळवारी. आपण गोरज मुहूर्तावरती म्हणजे गायी आपल्या घरी परत येतात ती वेळ म्हणजे संध्याकाळच्या वेळेस सूर्यास्तानंतरनं आपण गौरी हे वाजत गाजत घरी आणाव्यात. यानंतरनं आपल्याला गौरी पूजन हे 11 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी संपूर्ण घरामध्ये गोडधोड नैवेद्य करून सवाष्ण ब्राह्मण हे भोजन दिलं जातं आणि हा दिनांक आहे 11 सप्टेंबर रोजी. आणि 12 सप्टेंबरला गौरी विसर्जन हे असतं. आता आपण गौरीच्या आगमनाचा, पूजनाचा आणि विसर्जनाचा मुहूर्त पाहिला. थोडं गौरी गणपतीच्या दृष्टीने आपण थोडीशी माहिती आता घेऊयात. पुराणामध्ये अशी कथा आहे की असुराच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीला शरण गेल्या. त्यांनी आपले सौभाग्य अक्षय करण्याविषयी प्रार्थना केली. महालक्ष्मी गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून शरण आलेल्या स्त्रियांना, स्त्रियांच्या पतींना आणि पृथ्वीवरील प्राण्यांना, जीवमात्रांना सुखी केले. म्हणून अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी सर्व महिला स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. संस्कृत शब्दातील अर्थानुसार गौरी म्हणजे 8 वर्षाची अनाघ्रात अशी पवित्र कन्या आहे. तसेच गौरी म्हणजे पृथ्वी, वरुण पत्नी, तुळशीचे झाड, मल्लिका उर्फ जाईचा वेल हेही या कोशामध्ये दिले आहे. या आधारेच तेरड्याच्या फुलांचीही गौरी म्हणून पूजा करतात. भाद्रपद मासामध्ये येणाऱ्या गौरीचे पूजन करून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया हे व्रत करतात. मित्रांनो, ज्येष्ठा गौरी पूजन महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर तिचे पूजन आणि मूळ नक्षत्रावर तिचे विसर्जनही करतात. असे हे 3 दिवसाचे मूळ व्रत आहे. याला ज्येष्ठा गौरी पूजन असे म्हटले जाते. काही गावात या गौरी सोन्या चांदीचे किंवा पितळेचे मुखवटे धारण करून केलेले असतात. त्या मूर्तींना छान साड्या सजवून दागिन्यांनी नटवले जाते. तर काही ठिकाणी कागदावर गौरीचे चित्र काढून छापील कागद आणून सुद्धा पूजा केली जाते. कित्येक गावामध्ये प्रथा आहे की नदीतील 5 खडे किंवा लहान दगड आणायचे, ते पूजायचे आणि सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्याची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा बनवतात. मातीचा मुखवटा सुद्धा चढवतात. यामध्ये श्रावणातील व्रतवैकल्यांची धामधूम संपत असतानाच गृहिणींना लागतात वेध ते गौरी गणपतीचे. अंगणामध्ये तुळशीपासून पूजास्थापनेच्या घरातल्या जागेपर्यंत सड्या रांगोळ्यांनी घर सजायचं असते. लक्ष्मीची रांगोळीची पावले ओल्या हळदी कुंकवाच्या हातोप्याने गौरीचा रस्ता अतिशय शोभिवंत केला जातो. तुळशीपासून डोईवर खणाने झाकलेले मुखवटे प्रत्येक रांगोळीच्या पावलावर टेकवत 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 सवाष्णी अदबशीर घरात आणतात. दर टप्प्यावरती लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलानी हा लोकमंत्र महिलांच्या मनात उत्साहाने उमटत असतो. छानपैकी घंटा वाजवून त्या ठिकाणी गजर करून गौरीला प्रथम चूल भावनापशी न्यायचं असते. यात म्हणले की गौरी गौरी काय पाहतेस असंही म्हणायचं असतं. उत्तर यावं चूल भानवस करीत करीत मग दूध दुभते, गायगुरांचा गोठा, धान्याची कोठारे, आज आपल्या घरातली तिजोरी, आपल्या घरातल्या सगळ्या खोल्या असं सगळं दाखवायचं असतं गौरीला. सोन्या रुपयाच्या पावलांनी येणं, तिजोऱ्या, कपाटे, पेट्या असं सगळं दाखवून झालं की गौरी स्थानापन्न करायचे असतात. आणि म्हणायचं लाडके गौराय कधी येसी, पाणी पडलं नाय भरलं भादव्याला येणं, कोऱ्या सुपात येणं, झणकत येणं. खांद्यापर्यंतच्या आकाराच्या 1.5 फुटाच्या सालंकृत साड्या नेसवलेल्या साचावर मुखवटे चढवले की मूर्तिमंत गौरी प्रकट होतात. आता आपण पाहूया गौरी आवाहनाचा पहिला दिवस कसा असतो. गौरी आवाहनाचा पहिला दिवस आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातात गौरी असतील त्या महिलेने पाय धुवायचे आणि त्यावरती कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवत उमटवत गौरीचे मुखवटे वाजत गाजत घरात आणायचे. यावेळी सनई लावायची असते. यावेळेला ताट चमचाने किंवा घंटाही वाजवतात. यानंतरनं त्याची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरात सुखसमृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना करतात. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपे बांधून सुद्धा एकत्र प्रतिमा काढतात व तिच्यावरती मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचं नैवेद्य दाखवण्याची पद्धत महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आहे.
आता अतिशय महत्त्वाचा गौरी पूजनाचा दुसरा दिवस कसा होतो पाहूया. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरीची पूजा केली जाते. सकाळी गौरीची महालक्ष्मीची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा रव्याचा लाडू, बेसनाचा लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडी लाडू नैवेद्य दाखवतात. तर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठांचे आंबील, आंबाडीची भाजी, 16 भाज्यांनी एकत्र भाजी, दिवेफळ वगैरे पदार्थांचा नैवेद्यही समावेश असतो. नैवेद्यामध्ये शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे आणि इत्यादी केलेल्या सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. दर्शनाला आलेल्या महिला मुलींचे आदरपूर्वक स्वागत करून त्यांना हळदी कुंकू देण्याची प्रथाही भरपूर आहे. यानंतरनं आपल्याला विसर्जनाचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे महालक्ष्मीचे विसर्जन करतात. या दिवशी अनेक ठिकाणी गौरीबरोबर गणपती बाप्पाचंही विसर्जन करण्याची एक पद्धत आहे. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूंची पाने, काशी फळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशी फळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरीची महालक्ष्मीची पूजा आरती करतात. गोड शेवयाची खीरसुद्धा करतात. उडीद डाळीचा भाजलेला पापडाचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. अशा पद्धतीने गौरीची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांना निरोप दिला जातो आणि विसर्जन केले जाते. धातूच्या किंवा कायमस्वरूपी मूर्ती असतील तर त्यांचे विसर्जन करत नाहीत, पण गौरीचे पाण्यात विसर्जन केल्यानंतरनं परत येताना थोडी वाळूसुद्धा आणतात आणि घरभर पसरतात, झाडावर टाकतात. यायोगे घरात सुखसमृद्धी नांदते आणि इतर वाईट गोष्टींपासून संरक्षण होते. तर मित्रांनो, हा गौरी गणपतीच्या उत्सवाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला Vastutathastu या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच कळवा. कमेंट बॉक्समध्ये टाका. वास्तू आणि ज्योतिष कन्सल्टन्सी हवी असेल तर 9021900600 या नंबरवरती कॉल करा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.